नमस्कार मित्रांनो, नख खाणे ही बरेचदा आपल्याला एक इनोसंट हॅबिट वाटते की लहान मुलगा आहे, कदाचित काही प्रेशर असल्यामुळे, टेन्शन असल्यामुळे किंवा फक्त एक लहान मुलांची निरागस सवय म्हणून आपण याला मानतो. पण खरंच हे एवढं इनोसंट आहे? ह्यांनी काही हेल्थ इश्यूज होतात की नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल चर्चा करूया. मित्रांनो, Nailbiting किंवा नख खाण्याची सवय ऑलमोस्ट तीस ते चाळीस टक्के लहान मुलांमध्ये आपल्याला पाहायला भेटते आणि यामुळे बरेचसे हेल्थ इश्यूज होतात. तोंडापासनं नखापर्यंतचे वेगवेगळे हेल्थ इश्यूज कसे होतात याबद्दल आपण बोलूया. थोडं या टॉकला इंटरेस्टिंग बनवायसाठी पहिले मी तुम्हाला सांगेल की या गोष्टीवर बऱ्याचशा सायंटिस्टनी आणि डॉक्टर्सनी खूप सारा रिसर्च केला आहे. ऑलमोस्ट पंधरा ते वीस पेपर वाचल्यानंतर त्यातले दोन तीन मी तुम्हाला कोट करून सांगेल. बाहेरच्या स्टडीजमध्ये, रिसेंट स्टडीजमध्ये दोन हजार एकवीसमध्ये इराकमध्ये एक स्टडी केल्या गेली. या स्टडीमध्ये डॉक्टरांनी ऑलमोस्ट वीस स्टुडंट्समध्ये ही स्टडी केली की जे लोक, जे बाळ नखं खातात त्या स्टुडंट्समध्ये एक्झॅक्टली कोणते जंतू तोंडात किंवा त्यांच्या आतड्यामध्ये आढळतात. तर या लोकांमध्ये क्लेप्शिएला, सुडोमोनास, ॲसिनेटोबॅक्टर आणि स्टेफायलोकोकस असे तऱ्हेतऱ्हेचे डेंजरस बॅक्टेरिया आढळले. त्या व्यतिरिक्त दोन हजार बावीसमध्ये इथिओपिया या देशामध्ये सहाशे स्टुडंट्सवरती स-, स्टडी केल्या गेली. त्यामध्ये पण हे आढळलं की अशा पोरांच्या नखांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जंत आहेत. ई वर्मिक्युलॅरिस किंवा हुकवर्म यासारखे जंत यांना सापडले, त्यां-, त्यांचे अंडे या नखांमध्ये त्यांना सापडले. अशा पोरांना पुढे जाऊन आतड्यामध्ये जंत होतात आणि मग अळ्या पडतात. इंडियन स्टडीजबद्दल जर आपण बोललो तर एक रिसेंट स्टडी दोन हजार एकोणीसमध्ये डॉक्टर सुषमा रेड्डी यांनी केली होती. एकशे बावीस बाळकांमध्ये त्यांनी ही स्टडी केली. त्या एकशे बावीस स्कूल गोईंग स्टुडंट्समधनं ऐंशी स्टुडंट्समध्ये या ऑर्गॅनिझम्सची संख्या फार प्रमाणात वाढलेली होती आणि जे पोरं नखं नव्हते खात, म्हणजे उरलेले बेचाळीस पोरं, त्यामध्ये या खराब जंतूंची संख्या फार कमी होती. सांगायचा निष्कर्ष असा की आपल्याला वाटते ती फार इनोसंट अशी हॅबिट, पण या नखामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे जंतू असतात, जंत असतात आणि त्याचे अंडे असतात आणि ते तोंडात गेल्यामुळे पोटाचे विविध प्रॉब्लेम्स या पोरांना होऊ शकतात. आता आपण बोलूया की एक्झॅक्टली काय काय हेल्थ प्रॉब्लेम्स अशा बाळकांमध्ये आपल्याला भेटू शकतात. तर हे जे हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत हे टू वे आहेत. नखांपासनं तोंडामध्ये आणि आतड्यामध्ये इन्फेक्शन्स आणि तोंडातले आणि आतड्यातले जे इन्फेक्शन्स आहेत ते नखामध्ये लागणे, अशा दोन्ही प्रकारचे प्रॉब्लेम्स पोरांना होऊ शकतात.
सर्वात पहिले आपण बोलूया की तोंडात काय प्रॉब्लेम होऊ शकतात. तर ज्या पोरांना नखं खायची सवय आहे, बऱ्याचशा स्टडीजमध्ये असं सापडलं आहे की बाकी पोरांपेक्षा या पोरांमध्ये वीस ते तीस टक्के जास्त खराब ऑर्गॅनिझम्स, म्हणजे जे बॅड बॅक्टेरिया किंवा बॅड ऑर्गॅनिझम्स आहेत, त्यांच्या तोंडात आढळले जातात. अशा पोरांना वारंवार गमचे इन्फेक्शन्स, दाताचे इन्फेक्शन्स, दातामध्ये कीड पडणे आणि दाताचा शेप विचित्र होणे हे सगळे प्रॉब्लेम्स आढळलेले आहेत. आता आपण बोलूया की आतड्याचे आणि पोटाचे काय प्रॉब्लेम्स अशा पोरांमध्ये होतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की बरेचसे जंताचे अंडे या नखाखाली असतात. हेच तोंडात गेल्यानंतर पोटामध्ये आणि आतड्यामध्ये जंत होतात आणि अशा पोरांना वर्म इन्फेस्टेशन होतं. त्या अळ्यांमुळे या पोरांचं हिमोग्लोबिन लेवल नेहमी कमी असतं, डायजेशनचे वेगवेगळे इश्यूज येतात, त्यांची ग्रोथ बरोबर होत नाही. Last but not the least, psychological issues. असं पाहण्यात आलं आहे की ज्या पोरांना वारंवार नख खायची सवय आहे, हे जनरली फार स्ट्रेस्ड असतात किंवा यांना लवकर स्ट्रेस येते आणि बऱ्याच पोरांना ओ सी डी नावाची बिमारी असते. ओ सी डी म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. अशा पोरांना नख खाल्ल्यासवय त्यांच्या कामामध्ये किंवा त्यांना जो टास्क दिलेला असतो त्यामध्ये मन नाही लागत किंवा ते केल्याशिवाय त्यांच्या मनाला चैन नाही पडत. अशाच पोरांमध्ये body focused repetitive behaviour, B F R B म्हणून पण एक टर्म आपल्याला पाहायला भेटते. याचा अर्थ असा की काही पोरांना तुम्ही पाहिलं असेल, सवय असते नेहमी केसांना हलवत राहायची, त्याला गोल गोल करत राहायची किंवा काहीतरी इनव्हॉलेंटरी ॲक्टिव्हिटी ते करत असतात, नेहमी पायाचे बोटं हलवत असतात. तर या पोरांना जनरली स्ट्रेस लवकर येते आणि नखं खाणे ही पण स्ट्रेसची एक निशाणी आहे. तर मित्रांनो, या गोष्टीला आपण कॅज्युअली न घेता याला एका सिरियस मेडिकल कंडिशन सारखंच आपण ट्रीट केलं पाहिजे. बऱ्याचशा पाचनाच्या इश्यूजपासनं आणि वेगवेगळ्या रोगांपासनं आपण या पोरांचा बचाव करू शकतो. याला प्रिव्हेंट करायसाठी तुम्ही काय काय करू शकता? तर सर्वात पहिले तर रेग्युलरली नख कापायचे. जेव्हा नख वाढणारच नाही तेव्हा ते बायटिंगची सवय तोडायसाठी आपल्याला खूप मदत मिळेल. त्यांना चावायसाठी काही नखच असणार नाही. नख नेहमी कमी ठेवायला पाहिजे, पण ओव्हर कटिंग पण नको करायला, त्यांनी वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्याच्यामुळे रेग्युलरली नख कापणे. दुसरं की नखावरती वेगवेगळे बिटर पॉलिशेस येतात. कडू कडू औषध तुम्ही त्याला लावू शकता अथवा त्याला वेगवेगळे पॉलिश तुम्ही लावू शकता, म्हणजे तसाच पोरगा ते खाणार नाही. तिसरं की अशा बाळांना तुम्ही फ्रिक्वेंट हँड वॉशिंगची सवय लावा, म्हणजे जेवढे केवढे जंतू असतील ते नेहमी नेहमी वॉश होऊन त्यांची संख्या कमी होईल.
त्याच्या व्यतिरिक्त जर वारंवार म्हटल्यानंतरही ही सवय तुटत नसेल तर तुम्ही डेफिनेटली सायकॅट्रिस्टची मदत घेतली पाहिजे. अशा पोरांना कोणत्या ना कोणत्या लेवलवर काहीतरी स्ट्रेस आडे येत आहेत, त्याच्यामुळे अशा पोरांना कदाचित औषधांची किंवा काउन्सिलिंगची गरज असते. बरेचसे यांच्याकडे टेक्निक्स असतात अशा पोरांना या सवयी सोडण्यासाठी, जसं की रिवॉर्ड सिस्टीम. त्यांना रिवॉर्ड दिलं जातं की जर तुम्ही सलग दहा दिवस नखं नाही खाल्ले तर तुम्हाला अशा प्रकारचं काहीतरी रिवॉर्ड देऊ. वीस दिवसांपर्यंत जर तुम्ही नखं नाही खाल्ले तर अजून त्याच्यापेक्षा बेटर रिवॉर्ड देऊ. अशामुळे पोरांना एक स्टिम्युलस मिळतं ही सवय सोडण्यासाठी. तर मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या आणि नखं खाणे ही सवय फार खराब आहे हे तुम्ही आणि तुमच्या पोरांना सगळ्यांना ठाऊक असलं पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.